मित्रांनो, उद्या होणाऱ्या मैदानाच्या आकर्षक ढाली एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, इकडं सहा नंबर, सात नंबर आणि गटपास विजेत्यास हे हे चषक देऊन, हे चषक आणि मानाचा फेटा देऊन सन्मानित केलं जाणार आहे. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. हे मानाचा फेटा आणि हे चषक गटपास विजेत्या गाडी मालकांचा आणि ह्या फायनलच्या डाली मानाच्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज निमसोड फाटीवरती उद्या दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य जुना आणि पारंपरिक मैदान म्हणजे मैदानाची ओळख आहे <coughs> असं शितोळ नगरकरांचं यात्रेचं पारंपरिक मैदान आहे. त्या मैदानासंदर्भात थोडे अपडेट देण्यासाठी आलोय. आपल्यासोबत ग्रामस्थ यात्रा कमिटी या ठिकाणी उपस्थित, एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे उद्याचं. नमस्कार.
नमस्कार.
<coughs> सरपंच, काय सांगाल, कसं नियोजन आहे उद्याच्या मैदानचं?
उद्याचं मैदान हे आमचं मायका देवीच्या यात्रेनिमित्त हे पारंपरिक जेवढी पंचवीस तीस वर्षे आम्ही हे मैदान भरवत आहोत. इथं कुठलाही पक्षपातीपणा केला जात नाही, अन्याय केला जात नाही. काय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून जे काही नियमावली आहे त्या नियमाप्रमाणे आपण हा मैदान भरवणार आहे. गाड्या कमी आल्या जास्त आल्या तर आम्ही जे बक्षीस ठेवलेलं आहे ते संपूर्ण बक्षीस आम्ही देणार आहे आणि कुठंही गालबोट लागणार नाही याची खबरदारी आम्ही घेतो.
नक्कीच. सरपंच, कुठल्या प्रकारे इथं ओळख वशिला?
नाही नाही, वशिला आहे आम्ही अजिबात मुक्या जनावरावर अन्याय केला जात नाही, ही आमची परंपरा आहे आणि इथून पुढेही आम्ही ती जोपासणार.
नक्कीच. काय सांगाल आता मग बैलगाडी मालकांना काय सांगाल उद्याच्या मैदान संदर्भात?
बैलगाडी मालकांना एवढीच विनंती करतो की फाटी चांगली आहे, किती पाऊस आला तरी या ठिकाणी आपल्या बैलगाड्या पळत्यात. दिवसासहित आपण फायनल घेणार आहोत आणि जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून त्यामुळे आपल्याला दिवसासहित हे मैदान उरक उरकायचं आहे.
नक्कीच.
फाटे चांगले आहेत, सर्वांनी यावं हीच विनंती करतो.
नक्कीच. फाट्या मित्रांनो बघा, या साईडला बघा, पाठीमाग मंडपचं काम झालं, म्हणजे बॅरिगेटिंग तर झालेलं आहे मैदानचं <clears throat> आणि फाट्याची कायच अडचण नाही. दोन्ही साईडला बॅरिगेटिंग. बॅरिगेट किती किती फूट लागले? पाचशे पाचशे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता ऑनलाईन नोंद किती झाली आतापर्यंत?
अडीचशे पावणे तीनशेच्या आसपास ऑनलाईन नोंद झालेली आहे आतापर्यंत.
बर, मग आजचे आज शेवटचा दिवस ऑनलाईन नोंदणीचा.
आज आम्ही साडेपाच सहापर्यंत ऑनलाईन नोंद घेणार आहे आणि सहा साडेसहा वाजता ऑनलाईन लॉट निघतील आणि सहा सातच्या दरम्यान निघतील ऑनलाईन लॉट.
बर, ऑनलाईन लॉट किती वाजता निघतील? बर, काय सांगाल उद्याच्या मैदान संदर्भात काय बैलगाडी मालकाला आव्हान कराल?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करेन की जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावं. म्हणजे लॉट आदल्या दिवशी जाहीर झाल्यानंतर मैदान सकाळी आम्ही आठ वाजता चालू करणारच आहे.
अं, मैदानात अं, समजा कुठल्या चुकीचे प्रकार झाला, बैलाला मारहाण वगैरे, ती गाडी बाद केली जाणार का?
शंभर टक्के. आमच्यातले जे ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थ जे खाली काट्यांचे मारहाण होते ते तसली मारहाण कुठल्याही जनावर होऊन देणार नाही.
बर. अं, दुसरी गोष्ट आता अं, सरपंचाने सांगितलं कुठल्या प्रकारे पार्सलिटी होत नाही, ओळख वशाला चालत नाही. आता
तो ऑनलाईन नोंद करून बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं.
नक्कीच. अं, आता चालू सीझनला भरपूर मैदान आहे ते, परंतु एक तुमचं यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान आहे, काय थोडक्यात काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदान हे जुनं एक तीस पस्तीस वर्षापूर्वीपासूनचं मैदान आहे आणि हे मैदान अ, काही कारणास्तव मध्यंतरीच्या काळात एक सात आठ महिने सात आठ वर्ष बंद होतं, बंदीमुळे बंद होतं.
बर. बरोबर.
परंतु आता सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आम्ही हे मैदान अ, पुढे तशीच परंपरा चालू ठेवण्याचं काम केलेलं आहे.
नक्की नक्कीच. आपल्यासोबत अं, संजय संजय शेठ आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल तुमचं या यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, काय सांगाल म- मैदान समोर?
हे निमसोड शितोळे नगरचं म- यात्रे मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त आज बत्तीस तेहतीस वर्षापासून चालेला चालत आलेलं म- पारंपरिक मैदान आहे आणि त्याच्या बाबतीत मध्यंतरी काय कालावधीनं अ, करोनाच्या ह्याच्यात ते बंद पडल्यामुळं बंद झाल्यामुळं ते आम्ही यावर्षी प- त्याचा प गावातल्या ग्रामस्थ मंडळांनी सगळ्यांनी साथ घेऊन आम्ही यावर्षी ते चालू करतोय.
बंदी होती, बरोबर. नक्कीच.
तरी प्रत्येक गाडीवाल्याने त्याच्यावर कुठलाही अन्याय अन्याय होणार नाही आणि त्याच्याबद्दल दखल घेतली जाईल गाड्यांच्या वाल्यांच्याबद्दल. ही नोंद
बरं, हे जुनं पारंपरिक मैदान आहे जसं तुमचं संजय शेठ.
हा जो जुनं पारंपरिक मैदान आहे.
अं, पहिल्यापासून तुमचं मैदान रितसर आणि पारदर्शक होतं, उद्याचंही मैदान रितसर पारदर्शक होणार का?
हो, होणार होणार कंपल्सरी होणार, त्याच्यात काही हे कंजूस नाही होणार.
की जवळची गाडी, गावची गाडी, पाहुणा रावळा?
असला असला अजिबात काही सुद्धा होणार, जवळची नाही लांबची नाही, सगळ्या गाड्या समानातच राहणार. त्याच्याबद्दल काय म्हणजे गॅरंटी आपण देऊ शकतो तेवढ्या बाबतीत.
नक्कीच. संजय शेठ, आता गाडी कमी जास्त झाली, बक्षीस रितसर दिली जाणार का?
बक्षीस किती गाड्या कमी जास्त होऊ द्या, बक्षीस जे ठरल्याप्रमाणे आहे ते बक्षीस मिळा दिलं जाईल प्रत्येक गाडीवाल्याला.
नक्कीच.
आणि मानाची ट्रॉफी, ढाल गदा ढाल फेटा देणार आहे.
दिली जाणार आहे. अं, आणि गटपासला मला वाटतं चषक आणि मानाचा फेट आहे, ते पण दिले जाणार गटपास झाले की.
हो, गटपासला
मित्रांनो, गटपास गाडीला जी गाडी गटपास होणार त्यांना मानाचा फेटा आणि चषक, आकर्षक चषक दिले जाणार आहे. त्याचबरोबर विजेत्या फायनलच्या बैलगाडी मालकांना रोख रक्कम आणि ढाली, मानाच्या ढाली दिल्या जाणार आहेत.
ढाल आणि फे
तरी म- बैलगाडी मालकांना विनंती राहील, ज्या बैलगाडी मालकाने अजूनही नोंद केलेली नाही त्या बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंद करून अं, शितोळेनगर यात्रा कमिटीला ग्रामस्थांना सहकार्य करा.
बक्षीस ते आहेत बघ खाली.
आणि बक्षिसाचा बॅनर आपल्या ग्रुपवर पडलेले आहेत, इथं पण त्यांनी लावलाय. प्रथम एक लाख अकरा हजार आहे, तृतीय एक्क्याऐंशी, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळ, पंचम एकतीस, सहावा एकवीस आणि अं, पंचम एकतीस, सहावा एकवीस आणि सातवा अकरा हजार आहे. त्यामुळे पूर्ण मैदान हे नियमानुसार आहे. कुठल्या प्रकारे ओळख वशिला नाही. यात्रेचं पारंपरिक मैदान आहे आणि त्यांनी सांगितलेलं गाडी कमी येऊ जास्त येऊ, जी रक्कम आहे ती बक्षीस दिले जाणार आहे. कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय नाही. तर माझी विनंती राहील, ज्या बैलगाडी मालकाने अजून नाव नोंदणी केलेली नाही अशा बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. लॉट आज संध्याकाळी अ, सात ते साडेसात वाजेपर्यंत अ, आपल्या चॅनलवर महाराष्ट्राची परंपरा संस्कृती युट्यूब चॅनलवरती लाईव्ह लॉट पडले जातील आणि मैदान उद्या सकाळी ठीक आठ वाजता चालू होईल. तर ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं.
चांग भलं.